नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, study guide यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचं M C A R P G C E T G M S C agriculture एक्झामसाठी जी सी ई टी होणार होती, तर तिचे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आज डिस्प्ले झालेली आहे. परंतु त्यामध्ये दोन पी डी एफ्स आलेले आहेत. तर त्या दोन पी डी एफ्स नक्की कसले आहेत आणि ते आपल्या आपण इलिजिबल झालो की नाही तर हे कसे समजेल, तर ह्या व्हिडिओमधून संपूर्ण माहिती तुम्हाला भेटणार आहे. तुम्ही जर चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि इतर agriculture स्टुडंटपर्यंत व्हिडिओला पाठवायला विसरू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रथमतः आपण समजून घेऊया तर दोन पी डी एफ्स कसले आहेत. तर त्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टच्या ज्या पी डी एफ्स आहेत, तर एक पी डी एफ जी आहे तर ती इलिजिबल कॅन्डिडेटची आहे आणि जी दुसरी आहे तर ती इनइलिजिबल कॅन्डिडेटची आहे. तर इलिजिबल आणि इनइलिजिबलमध्ये काय फरक आहे? तर इलिजिबल म्हणजे जे M C R P G C E T देण्यासाठी पात्र झालेले उमेदवार आहेत, तर त्यांच्यासाठी त्या पी डी एफमध्ये ज्या विद्यार्थ्यांची नावं असेल तर ते M C R P G C E टीसाठी पात्र असेल आणि ज्यांची इनइलिजिबल कॅन्डिडेटमध्ये नावं आली असतील तर त्यांच्या फॉर्ममध्ये काहीतरी झालेल्या चुका असतील, त्याचबरोबर त्यांचे पेमेंट्स प्रॉब्लेम असतील, अनेक काही समस्या असतील, तर अशा विद्यार्थ्यांचे त्या इनइलिजिबल पी डी एफमध्ये नाव आलेले आहे. तर त्यांचे इनइलिजिबल पी डी एफमध्ये आलेली नावं इलिजिबल पी डी एफमध्ये आणण्यासाठी काय करावे लागेल? तर आता ग्रॅव्हन्स पिरियड चालू होईल, तर त्या ग्रॅव्हन्स पिरियडमध्ये तुम्हाला तुमच्या इनइलिजिबल पी डी एफमध्ये तुमच्या नावापुढे तुमच्या क्युरी आलेल्या आहेत, तर ती क्युरी नक्की काय आहे, तर त्या क्युरीनुसार तुम्हाला तुमचा फॉर्म एडिटचा ऑप्शन येईल. त्यानंतर तुम्ही तिथे ग्रॅव्हन्समध्ये तुमच्या क्युरी तुम्ही सॉल्व्ह करू शकता आणि तुमच्या क्युरी सॉल्व्ह झाल्यानंतर आत्ता प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागले आहे, एक तीन ते चार दिवसामध्ये फायनल मेरिट लिस्ट लागेल, त्यामध्ये तुम्ही इनइलिजिबल पी डी एफमधून इलिजिबल होऊ शकता. हा तुमच्याकडे एक ऑप्शन आहे. त्याचबरोबर हे कसे चेक करायचे हे आपण व्हिडिओच्या शेवटला पाहूया. त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाची गोष्ट की M C R P G C E T, अनेक विद्यार्थ्यांनी M C R P G C E टीचे जे एक्झाम आहे तर ते लवकर होतील या दृष्टिकोनातून त्या विद्यार्थ्यांनी जवळचे सेंटर टाकले होते, परंतु M C R P G C E T ही लांबणीवर गेल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांची समस्या आहे की सेंटर प्रॉब्लेम, की बऱ्याच विद्यार्थ्यांनी जे लास्ट इयरला विद्यार्थी आहेत तर त्यांची मेमध्ये कॉलेज संपणार आहेत, तर अशा विद्यार्थ्यांनी कॉलेजच्या आसपासचे सेंटर टाकलेले आहेत. परंतु M C R P G C E T ही लांबणीवर गेल्यामुळे बी एस सी agriculture चं शेवटचं सेमिस्टर हे एंड होऊन झाल्यानंतर त्यांचे M C R P G C E टीचे पेपर आहेत, तर अशा विद्यार्थ्यांना सेंटर चेंज करता येतं का, यासारखे जे प्रॉब्लेम्स आहेत तर त्या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. अत्यंत एक ऑफिशियल जी अपडेट्स आहे M C R P G C E टीकडून तर ती भेटलेली आहे की ज्या विद्यार्थ्यांना M C R P G C E टीचे सेंटर चेंज करायचं असेल तर त्या विद्यार्थ्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एम सी आर ऑफिसचा एक ईमेल I D दिलेला आहे, त्या ईमेलवर तुम्हाला तुमचं रिझन, तुम्हाला हे सेंटर का चेंज करायचं आहे याचं प्रॉपर रिझन तुम्हाला त्या मेल थ्रू द्यायचं आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही M C A R P G C E टीचा जो फॉर्म आहे तर तो फॉर्म भरलेला, ज्या मोबाईल नंबरवरून तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे तर त्या ईमेलमध्ये तो मोबाईल नंबर मेन्शन करायचा आहे. त्याचबरोबर तुमचं नाव, तुमचं एम सी आरचं ॲप्लिकेशन I D आणि तुमचं प्रॉपर रिझन तुम्हाला सेंटर चेंज करण्याचं, यांसारखे तुम्हाला जे काय तुमचे प्रॉब्लेम्स असतील किंवा तुम्हाला सेंटर दुसरीकडे पाहिजे असेल तुमच्या गावा शेजारील सेंटरमध्ये तर तुम्ही हे करू शकता. हा एक ऑप्शन आपल्याकडे त्यांनी ओपन करून दिलेला आहे. आणि आता आपण पुढील व्हिडिओमध्ये म्हणजे तुम्हाला मी सांगू की तुमची जी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे तर ते वेबसाईटवरून कसे डाउनलोड करायचे आणि त्या ज्या पी डी एफ्स आहेत त्याचे लिंक्स तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेले आहे. तिथे जाऊन तुम्ही तुम्हाला संपूर्ण माहिती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. तुम्हाला M C A R P G C E T ऑफिसमधून जे मेल असतील त्यांचे ते मेल पण तिथे भेटून जातील आणि काय तुम्हाला टाईप करायचं आहे तेही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगण्यात येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि आता आपण पाहूया की जे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे तर ते वेबसाईटवरून कसे पाहायचे.
तर मित्रांनो, ही जी आपली आहे तर ही M C A R P G C E टीची वेबसाईट आहे. तर या वेबसाईटवर तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला एक नंबरला दिसतं आहे की eligible candidate provisional list list आणि non eligible candidate provisional list, हे ह्या दोन लिस्ट दिसत असेल तर तुम्हाला याच्यावर क्लिक करायचं आहे. तर यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची जी पी डी एफ आहे तर ती डाउनलोड होईल. तर ती पी डी एफ डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला तुमचं त्यामध्ये नाव सर्च करायचं आहे. प्रथमतः तुमचं नाव आल्यानंतर त्यामध्ये तुमचं नाव आहे की नाही हे तुम्हाला खात्री करायचं आहे. एक नंबरच्या पी डी एफमध्ये जर तुमचं नाव नसेल तर तुम्हाला दोन नंबरच्या पी डी एफमध्ये तुम्हाला तुमचं नाव सर्च करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या दोन पी डी एफ्स तुम्हाला इथून भेटून जातील. त्याचबरोबर नॉन इलिजिबल कॅन्डिडेट्स ही पण एक पी डी एफ आहे. तर ही नॉन इलिजिबल कॅन्डिडेटची पी डी एफ आहे. तर ज्या विद्यार्थ्यांचे फॉर्म भरताना काहीतरी चुकले असतील किंवा ज्यांनी पैसे भरले नाहीत तर अशा विद्यार्थ्यांचे नावं ह्या पी डी एफमध्ये आलेले आहेत आणि त्यांचे ॲप्लिकेशन नंबर आणि त्यांची नावं आलेली आहेत. त्यांच्या लॉग इन I डीमध्ये तुम्हाला तुमचं युजरनेम आणि I D password टाकून तुम्हाला तुमचे जे M C A R P G C E टीचे जे लॉग इन आहे तर ते तुम्हाला ओपन करायचं आहे आणि ते लॉग इन ओपन केल्यानंतर तुमच्या क्युरीज काय आलेल्या आहेत ते तुम्हाला डिस्प्ले होतील तुमच्या लॉग इन I डीवर. तर तुमचे हे प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी तुम्ही लवकरात लवकर आपल्या पी डी एफमध्ये तुम्ही तुमचं नाव सर्च करा आणि तुमचं नाव कोणत्या पी डी एफमध्ये आहे त्याची खात्री करा. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेट्ससाठी आपल्याला जॉईन व्हा आणि स्टडी गाईड्सला फॉलो करा. Thank you.